लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षात असलेल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा अभूतपूर्व तिढा निर्माण झालाय. त्यात भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा आणखीच गुंतागुंतीचा बनलेला आहे. महायुतीमध्ये मोठा भाऊ असलेल्या भाजपाला राज्यातील अठ्ठेचाळीस पैकी जास्तीत जास्त जागा हव्या असल्यानं शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची कोंडी झाली आहे. भाजपा हातावर मोजता येईल एवढ्या जागा देऊन शिंदे गट आणि ajit pawar गटाची बोळवण करण्याची शक्यता असल्यानं त्यांच्यात अस्वस्थता आहे. राज्यात बैठका, वाटाघाटी यामधून जागा वाटपाची कोंडी न फुटल्यानं आता राजधानी दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू झालंय. मात्र त्यामधूनही अद्याप समाधानकारक तोडगा निघालेला नाही. एकंदरीत परिस्थिती पाहता भाजपा लोकसभा निवडणुकीत असलेली गरज विचारात घेऊन शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांची साथ सोडणार नाही. मात्र त्या माफक जागांमध्येच भाजप शिंदे आणि दादा गटाला गुंडाळणार असंच सध्याला चित्र दिसत आहे. पण लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळाल्यास भाजपा गरज सरो आणि मित्र मोरो आपल्या वृत्तीनुसार शिंदे गट आणि ajit pawar गट यांना सोडून देणार का, अशी चर्चा ही दबक्या आवाजात सुरू झाली आहे. तसेच महायुतीमधून मिळत असलेल्या संकेतांमधून त्या चर्चेला बळही मिळत आहे. अर्थात आज याच गोष्टीवर आपण प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. हिंदुत्व एका मुद्द्यावर भाजप आणि शिंदे गट हे एकत्र आले होते. मैत्रीच्या आनाभाका घेत त्या महायुतीच्या ऐक्याचे दावे केले गेले होते. पुढे या महायुतीमध्ये अजितदादांच्या रूपात आणखी एक रांगडा गडी दाखल झाला. मात्र आता लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना या महायुतीमध्ये काहीच आलबेल नसल्याचं चित्र दिसत आहे. आमचा केसानं गळा कापू नका असा शिवसेना शिंदे गटाचे भाई आणि ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी भाजपाला इशारा दिलाय. तर त्याला भाजपाकडून नारायण राणे यांनी प्रत्युत्तर दिलंय. आम्ही केसाने गळा कापत नाही, केसाने गळा कापणारे आता रानोमाळ फिरत आहेत. आपणच आपलं नाव घेऊन काय उपयोग, जनमानसात आपले नाव असले पाहिजे. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, नाहीतर आपल्याच फडफडीने फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, असा सूचक इशारा नारायण राणेंनी दिलाय. हा वाद शमण्यापूर्वी शिंदे गटाचे आणखी एक ज्येष्ठ नेते संजय शिरसाट यांनी अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदाबाबत उद्धव ठाकरे खरं बोलत असल्याचं सांगत भाजपाची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. एकंदरीत भाजपाच्या विस्तारवादी धोरणामुळे शिवसेना शिंदे गटाची यापुढे अधिकाधिक घुसमट होण्याचे संकेत मिळत आहेत. त्यातही भाजपा योग्य वेळ आल्यावर आपल्या मित्रपक्षांना बाहेरची वाट दाखवतो. अर्थात शिवसेना शिंदे गट आणि ajit pawar गटाबाबतही भाजपाकडून हेच धोरण अवलंबलं जाण्याची शक्यता दिसत आहे. भाजपाचा महाराष्ट्रातील राजकारणाचा इतिहास पाहिल्यास दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपानं शिवसेनेसह रिपाई, रासप, स्वाभिमानी शेतकरी संघटना अशा छोट्या मोठ्या पक्षांची मोड बांधून युतीची महायुती केली होती. त्या महायुतीला मोठं यश मिळालं होतं. मात्र त्यानंतर चारच महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपानं शिवसेनेशी असलेली युती तोडली होती.
तसेच एकशे बावीस जागा जिंकून राज्यातील सर्वात मोठा पक्ष होण्यापर्यंत मजल मारली होती. पुढे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी निर्माण झालेलं प्रतिकूल वातावरण विचारात घेऊन भाजपाने पुन्हा शिवसेनेशी जुळवून घेत लोकसभा निवडणुकीत दोन हजार चौदा साली मिळालेलं यश टिकवलं होतं. तर अनिच्छेने का होईना विधानसभा निवडणुकीतही ती युती कायम ठेवली होती. मात्र पुढे काय झालं हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. खरं तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष बनल्यानंतर आता भाजपाला राज्यात स्वबळावर सत्ता स्थापन करायची आहे. मात्र राज्यातील राजकीय समीकरणं भाजपाला तशी संधी देत नाही. त्यामुळे भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली असा आरोप होतो. त्यानंतर या दोन्ही पक्षातील एकेका गटाला आपल्या बाजूने वळवलं. मात्र एवढं करूनही स्वबळावर सत्ता मिळण्याची शक्यता भाजपाला दिसत नाहीये. महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती पाहता राज्यात सत्ता मिळवायची असल्यास सहकाऱ्यांची आवश्यकता भासणार आहे. मात्र हे मित्रपक्ष भविष्यात उद्धव ठाकरेंसारखे डोईजड झाले तर काय करायचं याचीही चिंता भाजपाला लागलेली आहे. त्यामुळेच लोकसभेच्या जागा वाटपापासूनच भाजपाने शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस दादा गट यांच्यावर दबाव आणण्यास सुरुवात केली आहे. महायुतीच्या जागा वाटपाची सध्याची परिस्थिती पाहता भाजप शिवसेना शिंदे गटाला जेमतेम आठ ते दहा आणि ajit pawar गटाला तीन ते पाच जागा देण्याची शक्यता आहे. खरं तर जेव्हा शिवसेनेत फूट पडली तेव्हा तेरा खासदार एकनाथ शिंदेसोबत शिंदे गटात आले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी टिकवणं हे त्यामागचं महत्त्वाचं कारण होतं. कारण भाजपाशी युती झाल्याशिवाय आपण निवडून येऊ शकत नाही असं शिवसेनेतील अनेक खासदारांना वाटत होतं. मात्र आता याच भाजपाचे पक्षश्रेष्ठी शिंदे गटाच्या खासदारांच्या मतदारसंघांवर टपून बसले आहेत. शिंदे गटाचे काही खासदार निवडून येऊ शकत नाहीत, त्यांना लढायचं असल्यास त्यांनी कमळ चिन्हावर लढावं असे सल्ले भाजपाच्या बड्या नेत्यांकडून दिले जात आहेत. त्यामुळे शिंदे गटाच्या काही खासदारांची अवस्था ही ना इधर का ना उधर का अशी झाली आहे. कारण यातील अनेकांची गद्दार अशी संभावना झाल्यानं त्यांचे ठाकरे गटातील परतीचे मार्गही बंद झाले आहेत. विद्यमान खासदारांसह मिळून पंधरा सोळा जागा मिळतील अशी शिंदे गटाची अपेक्षा होती. मात्र भाजपाने अवलंबलेलं धोरण पाहता ही बाब अशक्य दिसत आहे. दुसरीकडे शिंदे गटापेक्षा ajit pawar गटाची अवस्था आणखी वाईट आहे. आधीच त्यांच्यासोबत केवळ एक विद्यमान लोकसभा खासदार आला होता. आता राष्ट्रवादी काँग्रेसची मागच्या दोन लोकसभा निवडणुकीतील कामगिरी तितकीशी चांगली नव्हती, त्यामुळे जागा वाटपात त्यांचं पारडं हलकं राहिलं हे स्पष्ट होतं. तरी ajit pawar गटाला खरं तर लोकसभेच्या दहा जागांची अपेक्षा होती, मात्र त्यांच्या वाट्याला जागा वाटपात केवळ तीन चार जागा येतील असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखीनच निराशेचं वातावरण आहे. तसेच आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये शिंदे गट असो वा ajit pawar गट, त्यांना फारसं महत्त्व भाजपा देईल असं वाटत नाही. महाराष्ट्रात महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपामध्ये ज्या प्रकारे अठ्ठेचाळीस जागांसाठीचा तिढा निर्माण झाला आहे तो पाहता विधानसभा निवडणुकीसाठी ही गुंतागुंत अधिकच वाढणार आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे. मागच्या निवडणुकीत जागा घटल्यानं भाजपा बहुमताच्या आकड्यापासून दूर राहिलं होतं.
त्याचा फायदा उद्धव ठाकरेंनी उचलला होता. त्यामुळे यावेळी भाजपा तशी वेळ येऊ नये यासाठी प्रयत्नशील असेल हे स्पष्ट आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे शिंदे गटाच्या अनेक खासदारांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले, तीच वेळ शिंदे समर्थक आमदारांवर येऊ शकते. तसेच अनेक विद्यमान आमदारांच्या उमेदवारीवर गंडांतर येऊ शकतं. अगदी हीच परिस्थिती ajit pawar गटावरही ओढू शकते. भाजपाच्या महायुतीतील या दोन मोठ्या मित्रपक्षांची अवस्था तर इतर छोट्या पक्षांचं काय होईल याची कल्पनाच केलेली बरी. त्यात आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत जे चारशे पार जाण्याचं लक्ष समोर ठेवलंय ते पार झालं तर भाजपाचं राजकीय वजन आणखीनच वाढणार आहे. त्यानंतर काही महिन्यात होणाऱ्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीतही भाजपा ताटर भूमिका घेऊ शकतो. तसेच शिंदे गट आणि ajit pawar गटावर कमी जागांवर लढण्यासाठी दबाव आणू शकतो. तसेच या दोघांपैकी एखादा गट ताटर भूमिका घेऊ लागला तर त्याला भाजपा महायुतीमधून बाहेरचा रस्ताही दाखवू शकतो. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काँग्रेस वगळता इतर सर्व पक्ष भाजपासोबत जाऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सध्या महायुतीत असलेले मित्रपक्ष बाहेर पडले तर नव्या मित्रपक्षांना सोबत जोडण्याचा पर्याय भाजपासमोर खुला असेल. एकंदरीत मोठा गाजावाजा करत भाजपाचे मित्र बनलेल्या शिंदे गट आणि ajit pawar गटाची महाराष्ट्राच्या पुढील राजकारणात राजकीय फरफट निश्चित आहे. आता जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी अमित शहा, शिंदे आणि ajit pawar यांना विधानसभेत जास्त जागा देण्याचं आश्वासन देऊ शकतात. मात्र लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपात शिंदे आणि ajit pawar यांनी भाजपचा जास्तीत जास्त जागा लढण्याचा हट्ट मान्य केला तर ती बाब या दोघांसाठीही विधानसभा निवडणुकीत अडचणीची ठरू शकते. त्याचं कारण म्हणजे भाजपाने जास्तीत जास्त जागा लढवून त्यामधील बहुतांश जागा जिंकल्या तर भाजपा आता आमची ताकद वाढलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला विधानसभा निवडणुकीतही अधिक जागा हव्या म्हणून आग्रह धरू शकतो. तसेच भाजपाचं एकंदरीत धोरण पाहता विधानसभा निवडणुकीत दोनशेहून अधिक जागा लढवण्याचा भाजपाचा प्रयत्न असू शकतो. मागच्या विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेकडून मिळालेला कटू अनुभव पाहता आता नव्या मित्रपक्षांकडून तशा प्रकारचा दगाफटका होऊ नये याची तजवीज भाजपा नक्कीच करणार आहे. त्याबरोबरच लोकसभेच्या जागा वाटपात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्या वाट्याला ज्या काही मोजक्या जागा येणार आहेत त्यातील काही जागांवर पराभव झाल्यास त्याचंही भांडवल भाजपा विधानसभेच्या जागा वाटपात करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांना विधानसभेतही समाधानकारक जागा मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत पक्ष विस्ताराला मर्यादा पडल्यानं या पक्षांचं भवितव्य अधांतरी सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. यात आणखी एक शक्यता म्हणजे केंद्रात पुन्हा स्पष्ट बहुमतासह तीनशेहून अधिक जागा मिळाल्या आणि महाराष्ट्रातही अधिक अधिक जागा जिंकता आल्या, तसेच राज्यातील विरोधी पक्ष असलेली महाविकास आघाडी पुरेशी कमकुवत झाली तर भाजपा राज्यात स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीत भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांना अधिक अधिक जागांवर लढायचं असल्यास मैत्रीपूर्ण लढती लढण्यास सांगू शकतो. त्या परिस्थितीतही राज्याच्या राजकारणात तग धरणं या दोन्ही पक्षांसाठी कठीण जाऊ शकतं.
त्याचं कारण म्हणजे एकीकडे त्यांना भाजपाची साथ मिळणार नाही, तर दुसरीकडे त्यांचे मूळ पक्ष त्यांना सोबत घेण्यास कितपत तयार होतील हाही प्रश्न आहेच. त्यामधून शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्या अस्तित्वाचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. मात्र यामध्ये सगळी समीकरणं जुळून आली तरच भाजपाचा फायदा होईल. मात्र समजा लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या जागा घटून बहुमत हुकलं तर मात्र परिस्थिती वेगळी असू शकते. तसेच विधानसभा निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा भाजपाचा प्लॅन अयशस्वी ठरला आणि पक्षाचं बहुमत हुकलं तरी भाजपा अडचणीत येऊ शकतो. त्याचं कारण म्हणजे त्या परिस्थितीत भाजपाने वाऱ्यावर सोडलेले मित्र पक्ष त्याला किती साथ देतील याबाबत शंकाच आहे. तसेच फोडाफोडीचं राजकारण आणि मित्रपक्षांना दागाबाजी करणं यामुळे विश्वासार्हता शून्य झालेल्या भाजपाला बहुमताची जुळणी करणं कठीण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता भाजपा लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गट आणि ajit pawar गट यांना समाधानकारक जागा देणार का, तसेच विधानसभा निवडणुकीसाठी भाजपा या दोन मित्रांना सोबत ठेवणार का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.